DNA news Nashik, शोध सत्याचा.
जिल्हा रुग्णालयामध्ये रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असल्याचं अनेकदा ऐकण्यात येतं. मात्र जिल्हा रुग्णालयामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, रुग्णांना उपचार आणि सुविधा व्यवस्थित मिळतात की नाही याची पडताळणी करण्यासाठी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या शिष्टमंडळानं नाशिक जिल्हा रुग्णालयात रुग्णांची आणि त्यांच्या नातेवाईकांची भेट घेतली. यावेळी त्यांची विचारपूस करत त्यांना येत असलेल्या अडचणींविषयी माहिती जाणून घेतली. तसेच याबाबत रुग्णालय प्रशासनाला सूचित करत जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांची भेट घेण्यात आली आणि त्यांना याबाबत माहिती देऊन जिल्हा रुग्णालय प्रशासनानं 5 ते 6 महिने पाठपुरावा करून रुग्णालयात सुरू करण्यात आलेल्या MRI सुविधा कक्षाबद्दल त्यांचं अभिनंदनही करण्यात आलं.
आज आम्ही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीतर्फे नाशिक जिल्हा रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल येथे सर्वसामान्य जनतेच्या तक्रारी घेऊन इथं आलेलो होतो. आता आम्हाला विविध भागातून आलेल्या तक्रारीनुसार सिन्नर भागातून, त्यानंतर निफाड भागातून, भगूर, देवळाली कॅम्प, देवळाली गाव, त्यानंतर वाडीवरे, इगतपुरी, घोटी या अशा परिसरामधून मागच्या 2 महिन्यामध्ये ज्या काही रुग्णालयाबाबतीत, शासकीय रुग्णालयाबाबतीत ज्या तक्रारी होत्या, तर त्या तक्रारी आम्ही येथे आपले जे सिव्हिल सर्जन आहेत, शल्य चिकित्सक चारुदत्त शिंदे यांच्याकडे या तक्रारी आम्ही पूर्णपणे सांगितल्या. तक्रारी मांडताना ज्यावेळेस आम्ही तक्रारी मांडल्या, तक्रारी मांडत असताना ते आल्यापासून त्यांनी केलेलं काम त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि आज इथे सांगण्याकरता आनंद होतोय की नाशिक जिल्ह्याकरता MRIची सुविधा येत्या काही दिवसातच ते इथे चालू करतात. आता उरली गोष्ट, ही गोष्ट आम्ही जे आहेत आपले सिव्हिल सर्जन यांच्याशी बोलतो की जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये येणारा प्रत्येक रुग्ण हा त्याची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्या कारणाने इथे येतो आणि त्याची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्या कारणाने त्याला उपचारादरम्यान ज्या काही गोष्टी लागतात, त्याच्यामध्ये मेडिसिन्स असू द्या किंवा जे काही त्यांचे उपकरणं आहेत, तर उपचारादरम्यान लागणाऱ्या सर्व गोष्टी शासकीय रुग्णालयाने इथे उपस्थित करून द्याव्या. आणि त्यानंतर आमच्या ज्या पदाधिकारी आहेत ग्रामीण भागामध्ये, आता लासलगाव, निफाड, सिन्नर ह्या भागामध्ये सुद्धा सुविधा अपूर्ण आहे. तर आता या सर्व ज्या हे ज्या आहेत या समस्या ज्यावेळेस आम्ही चारुदत्त शिंदे साहेबांकडे मांडल्या, तर चारू दत्त शिंदे साहेबांचं जे मागचं रेप्युटेशन आहे त्याच रेप्युटेशनप्रमाणे आता मला वाटतं त्यांना इथे येऊन 1.5 वर्ष झालेलं आहे. तर या रेप्युटेशनच्या नुसार आता या मांडलेल्या तक्रारी आम्हाला नक्कीच याच्यामध्ये त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि या सर्व तक्रारी स्वच्छतेपासून तर उपकरणांपर्यंत या सर्व तक्रारी ते येत्या काही दिवसातच दूर करतील आणि सर्वसामान्य नागरिक येथे जो उपचार घेण्यासाठी आलेला आहे तो इथून प्रत्येक नागरिक चांगल्या अवस्थेत बरा होऊन जाईल अशी आम्ही आशा करतो. आणि पुन्हा एकदा चारुदत्त शिंदे साहेब यांनी जे नाशिक जिल्हा रुग्णालयासाठी आतापर्यंत जे काही चांगलं काम केलेलं आहे त्या चांगल्या कामाला आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि दिलेल्या तक्रारी लवकरात लवकर सोडवाव्या असं त्यांना पुन्हा एकदा आम्ही आवाहन करतो.
यावेळी रुग्णालयात आलेल्या गरजू रुग्णांवर रुग्णालय प्रशासन आणि कर्मचाऱ्यांनी अत्याचार करू नये, रुग्णांना सर्वतोपरी मदत करावी असं आवाहन देखील करण्यात आलं. यावेळी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे विविध पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.